च्या बायकोचं प्रेम लय जास्त, त्याचं पान लय रंगते म्हणते ते खरं आहे, पण माझं काय रंगलंच नाही. बायकोचं प्रेम कमी पडतंय कोणा ठाव. का बसले होता?
एवढं मोठं रंगलंय आणि रंगलंच नाही म्हणताय, जरा तर काय तर वाटत आहे की.
हाय हाय जेवाय
हा लाल भडक जीप झाली की.
काय करते? निवांत बसली.
ते दात असलं गुटकं मावा खाल्लेवाने होते तर खात जाऊ ना पान सारखं.
सारखं कुठं खाल्लं आता? चार पाच दिवस खाल्लं होतो. आता जेवलो जरा.
चार पाच नाही, तुम्ही रोज इथं जेवण केलं का खाताव?
नाही, काल नव्हतं खाल्लं. आज का खाल्लं? पात्राची भाजी. सकाळचं जेवण आता केलं बघा. कालच्यापासून टायमिंग बदललंय.
आणि आंघोळ बी आताच केली बघा ह्यांनी.
हम्म सकाळचं तुम्हाला सांगतो, फिरायला जातो, व्यायाम करायला, तिकडे ऊस बीस खातो, बायडा काकू येत होतं. आज जरा बायडा काकू यात पाईपलाईन जरा मुजवू लागली थोडी. व्यायाम लय झाला, पुन्हा येऊन दारा धरली वर, मग आंघोळीला उशीर होणारच नाही.
मी म्हणते आंघोळ करून दार धरायला जावा.
पात्राची भाजी खाल्ली, लय भारी वाटायला लागलं बघा. बायकोला आमच्या भाजी खायला यायला नाही काय नाही.
मला आवडतंय फार.
आणले मी रानातनं मका भिजवत भिजवत तरी खायना बघा. खायला बिचारी म्हणलं खाय जाग, शरीर चांगलं राहतं.
माझ्या भाषेत सांगा.
आईच्या भाषेत आई म्हणायचं, शरीर चांगलं राहतं. या आई पात्राची भाजी खायची. मला आई तू का बरं ही हिरवीच भाजी खाते ग? अरे शरीर चांगलं राहतं रे ना.
मला मला डोळ्याला दिसत म्हणायच्या.
शरीर चांगलं राहतं म्हणा भाजी भाल्यानं.
ते म्हणायच्या गाजराची भाजी खाल्ली का डोळ्याला दिसतं, पात्राची खाल्ली का बी डोळ्याला दिसतं म्हणायच्या.
हम्म
आणि शिपूची, मेथीची, रानातली कुसराची, तांदळाची खाल्ल्यावर रगात वाढतं म्हणायच्या.
बरं त्या आंब्यात काय लावायचं? हम्म
तुम्ही दोन शनिवार असं गेलं, एक शनिवार तुमच्या ध्यानातच नाही, दुसरा शनिवार बडेतच गुंग झाला आणि आता येईल तिसरा शनिवार.
मी काय म्हणतोय, गाजरं लावूया का कांदा? कांदा तर कुठं आहे तिथे? एवढं एवढंच कांदा येतं.
मसाल्याला तर होत्याला ठिकभर.
हम्म
पाचा महिन्याचा तराव आणून लावायचं.
कांदा लावू पाच महिन्यात चांगलं. हम्म किती करू आपला लसूण जावा जावाने.
खुरपला की एक दीड बाबा.
होय.
मग
अगं ते हिरीच्या सवासनी घालायच्या नाही त्या.
एवढं गुरुवार जाऊ दे की.
होय.
आई येईल म्हणते, येईल म्हणते. तुम्हाला त्याचं काय करा येत नाही. बापाला माझ्या कसा घासना पण त्याला कळतंय ते.
कसा का असं म्हणजे का बाप का वाईट आहे का तुझा?
पिऊ द्या, करू द्या, नाव ठेवू द्या लोकांनी.
आ पेणार पेणाऱ्या माणसाला काय पहिल्यापासून ते सातवीपासून बेचारे पेतय म्हणले, त्याला आता नावं ठेवायची काही गरज आहे का?
आता ठेवून ठेवून म्हातारं झालं की नाव आता आता सार वाढायला लागला.
कशाला मी पिऊन पिऊ नका म्हणत होतो, नावं ठेवली नाही कधी, पिऊ नका म्हणत होतो,
मग पेतायचं आणि हेच करतोय तुझा बापन.
पण ते ऐकत नाही. आता कधी म्हणले आता पिऊ द्या.
पेणाऱ्या माणसाला काय, मी तर म्हणतोय आता आल्यावर पाचशे रुपये द्यायच प्यायला.
हो प्यायला द्यायचं.
<laughs> पिऊ द्या मरू द्या, त्यांचं शरीरच पहिल्यापासून पिऊ नाही. आता काय दहा गेलं पाच राहिलं. लोट किती एवढं लोट कान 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 दोन शेळ्या जर लो वाडा लोटायला सुद्धा आळस आली अगं.
एक दिवसाआड लुटते व.
हम्म
काल नव्हता लोटला, परवा लोटला होता, आता आज लोटायचा.
वाड्यात बसून ये.
काय करावं मग? काय होत नाही आम्हाला. मी जनावर चित्राबातलीच आहे
होय
आणि स्वच्छता असते इथं. बघू नका खाली भुईकड काय.
कटर एक चालू करायचं बघा, लय दिवस झालं कटर बंद आहे.
मोटर त्याची आवळून होईल.
बघा म्हणतोय कडदा आणले काय येतो.
आणा की दोन ढाळ्या रडकाला
मटकी आणले बघा, मटकी रानातनं.
टाका वरनं.
काय नाव ठेवलं इथं?
नाही नाव
नागू ठेवायला, नागू नाव ह्याचं.
रीड आहे.
हम्म
तुम्हाला काय आहे आपल्या म्हशीचं माहित नाही.
मी म्हणतो रेडा जाया, रेडा जर असता तर नागू ठेवलं असतं नाव.
रीड आहे की दोन का का बर?
हम्म चांगला आहे नागू नाव.
होय, माझ्या मामाचा या.
करताना शंका लागली की घ्या
पोरं मग खाऊन गेली.
लगा लगा लगा. मी आत्ता बघितलं का कसलं गच्च्या गच्च शंका लागली त्या अगं. होईल का काय काढलं तर अर्ध पोत. काल गेली तीन राहणार तू.
त्याला पाणी नाही आता, तर पाणी जातंय कुठनं का काय?
बर बर उरक चल, बाजार आणायचा का नाही
किराणा भरायचा आहे.
मग? भर की चल.
नाही नाही, मला मसाला करायचा आहे. चिट्टी काढून देते, घेऊन या.
राहू दे मग.
चिट्टी काढून ती गव्हाचं ठिकाणा,
चिठ्ठी काढा का मी आला काय, मी एका मिनिटात सगळं सांगेल की काय काय लागतंय ते.
गव्हाचं ठिका, तेलाचा डबा आणि किरकोळ बाजार.
तुम्हाला नको सांगू काल जन्मून.
साखर नाही, पाहुणे आली तर चहा करायला.
मिरच्या आमच्या वाळती बघा इथं. बस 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 खाट्यावर माझ्या बस. पळाली पळाली खाट्यावर बसलेली पळाली काय तर म्हणून म्हणून. हा औ
तुमच्या बायकोला खूप लागितली मग.
खुरपला गेलं मग मटण मागते की सारखंच मटणाला हावऱ्यागत करायला लागली.
मग आणताय काय मग? माझा बाजार आणायचा येते मग मी आणि ब बोकडाचं मटण घे किलोभर.
अगं एवढं बिन हावऱ्यागत मटणाला करून ये
अगं मी मेली गेली तर तेवढं तर नाव काढेल तिला मी मटण घातलं म्हणून.
का मरायला का झाड उठले ताजी फुट झाली की नुसती.
आज आवाज आज थोड्या दिवसात मरायची.
जरा हालून व्यायाम करत जा माझ्यासारखा.
काय व्यायाम करायचा? व्यायाम केल्या बी वरच जातोय, न व्यायाम करल्या बी वरच जातोय.
दोन दोन किलोमीटर पळत जा. हाय का स्टॅमिना उद्यापासून सर माझ्या संग.
कान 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 परी आपल्या दोघा शर्यत लाव.
माणसं नाव ठेवते, आता बाया पळायला लागल्या म्हणते. आनंद घेतो पॅन्ट शर्ट.
पॅन्ट शर्ट एक आणून पळून पळ आपली घालून दान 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 सगळ्या माळाला जिकडं वाढत तरी बघल तिकडं पळायची. दिस लोक माळा दिसलं का पळायचं?
माणसं म्हणजे बाय बावचायला लागली बाया.
अगं तुझी उंची किती, तुझं वजन किती?
असं नाही
उंची मानान तुझं वजन पंचावन्न साठ पाहिजे.
के
भावच आमच्या वजन आहे पंच्याहत्तर किलो, हिचं वजन शहात्तर सत्याहत्तर आहे.
औ
चेष्टा आहे काय? माझं त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी किलो वजन आहे, पण माझी उंची पण आहे हो, आणि गट बॉडी आहे आपली. असं लोकांना हाणलं तर त्याच्या आईला काय होत नाही. हा खाट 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 हाणलं तर काय होत नाही. डेरकं बी कमी झाले. कुठे डेरकं, एवढं डेरकं पाहिलं नाही हो.
तेवढं पैसे
मग
पहिल्यापासून तब्येत असते त्या डेक असतेच.
हम्म काय पुढे कुठं आणली काश्मीरीची? लगा चुलत्याला दिला का?
पान खाल्लंय का म्हणा
कुठं आणली काश्मीर मिठाई पुढे? बा बापान कुठं आणले?
बाप्पा नाही आणली, तुमच्याच गाडीतली घेतली.
माझ्याकडे येत गेली का? लय आगाव खाना आणत्याला दे की माझ्या, आणत्याला दे की इकडे आणत्या हाताव जरा आणत्या घ्या हाताव. हा बस बस खाली सांग ना. हा खा आणत्या, आणत्या खा.
आणि त्यांना मध्ये टाकली त्याला काय बिना देताय मी
सांडले काय लागा तुम्ही गाडीकडे सगळेच पुढे आणल्या काय लागा काय लागा सांडलंय लागा सगळं इथं.
सगळ्या संपले.
आणत्या कोणी सांडले रे बडीशोप? औ बापून वे काय लागा बाप? हा असं असतं विला कुठं?
आणताय भाऊजी मटण मी आणताय मटण मी.
हम्म माझं काय नडलं ते तुमची तुम्ही जावा तिकडे बघून घ्या. मला मला विचारून मला विचारून तुम्ही काय ठरवता का?
चला किराणा नाही,
मला विचारून ठरवता का तुम्ही? हा मला विचारून तुम्ही आज मोडल की खाट बसली बिचारी की ऐंशी किलोची.
चला किराणा सर सोड. तुम्ही बसल्या, तुम्ही बी आहे की त्र्याऐंशी किलोचं,
अगं बरं माझी घट बॉडी आहे, पण तिची
पण वजन आहे ना तेवढंच.
वजन जादा आहे चार पाच किलो आज.
पोकळ तिची पोकळ बा बॉडी खाली येईल खाली. चल चल बाजारा नाही चल मग.
चला चिट्टी लिहायची आहे.
नाही माझी मी आणतो, राहू दे तू येऊ नको, माझी मी आणतो.
तुम्ही आणा जा.
काय गरज नाही तुझी.
अर्धा किलो मटण आणा येताना.
नाही नाही मटन बिटन नाही तसलं काय, अजिबात मटन बिटन नाही, अजिबात नाही मटन.
चवीला थंडाची आज मंगळवार आहे. खाऊ द्या मंगळवार आहे.
ए ती राहिलं तर तुला.